Rahaupdatenews.
आज दिनांक 2 ऑगस्ट रोजी तहजीब उर्दू शाळा, सध्याची नॅशनल उर्दू शाळेचे संस्थापक आणि चेअरमॅन अब्दुल लतीफ अब्दुल करीम यांना स्वर्गवासी होऊन 8 वर्ष पूर्ण होत आहे. लतीफ दादांनी आपल्या जीवनातील अनमोल क्षण, अथक परिश्रम आणि दूरदृष्टी या शाळेच्या उभारणीसाठी समर्पित केले. आजही आपली शाळेत व अनेक ठिकाणी आपली कमी उणीव जाणवते. गरिबांच्या मुलींना शिक्षण चांगले मिळावे याची त्यांना जाणीव होती. त्या जाणीवेने त्यांनी ही शाळा उभी केली आणि अनेक गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणाचा मार्ग दाखवला. मात्र लतीफ दादांच्या निधनानंतर शाळेची परिस्थिती खूपच बिकट झाली आहे. एकेकाळी शिक्षणाचा दीप पेटवणारी ही संस्था आज विविध अडचणींना सामोरी जात आहे. ही अवस्था पाहून समाजाने पुन्हा एकदा एकत्र येण्याची गरज आहे. ज्या संस्थेसाठी लतीफ दादांनी आयुष्य झोकून दिलं, ती पुन्हा तेजस्वी व्हावी यासाठी लतीफ दादांना आज भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करताना त्यांच्या स्वप्नांची जोपासना करण्याचा संकल्प करूया. विनम्र अभिवादन, चेअरमॅन स्वर्गवासी लतीफ काका. Bureau report, Murad Patel, Chalisgaon.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.